भाऊ, हे काय आहे?
दुधाची बाटली.
दुधाची बाटली एवढी मोठी?
हम्म. हा.
कुणाला दूध पाजायचं याने?
गायच्या वासरांना.
गायच्या वासराला. हे कुठे घेतलं तू?
ती उमेश तात्या खिसे.
अच्छा, आता हे असं मिळतं आपल्याला.
हा.
अं, हे किती किती मिळालं आपल्याला?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला. आणि किती लिटरचं आहे? इथे काही दिलंय का? अडीच litre, two two point five litre, अडीच लिटरचं आहे.
दोन litre.
आता एवढं दूध आहे, आम्हाला दूध भरून दाखव जरा. आपण अं, हे का वापरतो?
हा?
हे का वापरतो? गायला डायरेक्ट न पाजता आपण अं, असं का वापरतो?
ती गायला थानाला चावत्यात ना.
हां, अच्छा, म्हणून हा उपाय. आता हे दूध अडीच लिटर दूध भरू शकतो आपण याच्यामध्ये
ती दूध ती वासराला.
वासराला. मग अं, जो जो जेव्हा आपण पहिल्यांदा अं, स- हे केलं पाच त्यावेळेस तर त्याला सवय होती का याने प्यायची
नाही ना, डायरेक्ट असंच पितय ती.
डायरेक्ट?
हा.
गायला लावलंच नाही काय.
अच्छा, पहिल्यापासून म्हणजे अं, दूध पिताना तो इजा करतो झाला म्हणून हे उपाय गायला.
गायला.
हा, हे भारी प्रोडक्ट आहे. आणि इकडे वासरू
अजून एक आहे तिकडे, त्याला पाहिजे.
तिकडे पण आहे अजून एक.
हा. त्याला दुसरं असतं.
हम्म, या बघा, सवय बघा त्याला किती आहे. भारी आहे, दोनशे रुपयात बॉटल. आता किती याला पाजावं लागेल दिवसाला, म्हणजे एका टायमाला?
एक एवढंच.
अडीच लिटर.
हा.
हे असं हे सगळीकडे मिळतं का आता? असं प्रोडक्ट तुमच्या इकडे आहे का? अं, तुम्हाला तुमच्याकडे मिळत नसेल तर अं, ब- अं, चौकशी करून बघा, सगळीकडे अवेलेबल आहे हे प्रोडक्ट आणि अं, भारी प्रोडक्ट आहे. बघा आता संपवत आणलं, किती फास्ट स्पीडने संपवत आणलंय. तुम्ही प- प- बाहेरून पाहू शकता, बाहेरून पण दिसतंय, ट्रान्सपरंट आहे थोडा ते. भाऊ, डेअरीला किती दूध द्यायला दूध?
पंधरा.
पंधरा लिटर. आणि काय भाव मिळतो? एकतीस रुपये
हे आता ह्या दुसऱ्या वासराला.
दुसऱ्या गायचं नाही.
दुसऱ्या गायच्या वासराला. आता हे किती अं, महिन्याचे वासर आहेत दोन्ही तरी?
एक पाच दिवसाचे
फक्त पाच दिवसाचं.
आणि एक पंधरा दिवसाचं.
अच्छा, आता दुसऱ्या वासरासाठी आपण पाहूया.
मग आपण अं, दूध व्यवसायामध्ये क- कधीपासून आहात?
अं,
किती वर्ष झाली काय आहेत आपल्याकडे?
किती वर्ष झाले की.
वीस वर्षापासून दूध व्यवसायामध्ये.
तिचा एक फोटो घे.
हे आता वेली काय दात मारेल काय?
हा. नाही नाही.
किती गाय आहेत आपल्याकडे?
तीन.
तीन गाया. आणि हे आता पाच दिवसाचं वासरू.
उठ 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 चल, उठ उठ.
बघा, उठलं, बाटली ते. <laughs> खुश. आणि प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब खेसे, राहणार नायगाव, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, अ, दुग्ध व्यवसायामध्ये आहेत वीस वर्षापासून. आणि अशा पद्धतीने नवीन टेक्निक.
तिचा एक फोटो घे की.
ही पण गाय भाऊ भाऊची आवडते गाय आहे सगळ्या या. भाऊ आवर्जून फोटो घ्यायला सांगतो. बांड्या गाया. आणि भाऊकडे पहिली बैल पण होती. अं, काय नाव होतं? हाऊ हौशन सोन्या.
हौशन सोन्या.
दोन ब बैल होती. भाऊने द- जो दहा वर्ष त्याला बैलाला जपला, खूप जपला. नंतर काही कारणास्तव थोडंसं तर अं, त्याला विकावं लागला. परत गाया वाढवल्या. आणि अशा पद्धतीने एक दुग्ध व्यवसाय आहे. चला मंडळी, असे नवीन नवीन कॉन्टेंट आपण घेऊन येणार आहोत. अं, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अं, असे काही तो वेगळ्या टेक्निक ज्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहेत अशा तुमच्याकडे असतील तरी कमेंट करून सांगा, आपण त्याही कवर करू आणि नक्कीच एकमेकांना सहाय्य करू आणि अं, पुढे जाऊ. व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata bye bye take care. Tata bye bye take care, see you.